दिवाळी स्पेशल असा आपला फराळ तयार झाला आहे. ह्या फराळामध्ये आज आपण बघा करंज्या बनवलेत, खूप लेयर्सवाल्या साठ्याच्या करंज्या म्हणतात ह्याला. खूप पारंपरिक अशी ही रेसिपी आहे, माझी आजी करायची आणि खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा ह्या करंज्या होतात. कशा बनवायच्या ह्या करंज्या आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया दिवाळी स्पेशल असा फराळ, लेयर्सवाल्या करंज्या. लेयर्सवाल्या करंज्या बनवण्यासाठी बघा आधी आपण काय करूया, करंजीच्या आतलं सारण जे आहे ते आधी आपण बनवून घेऊया. एक पॅन ठेवला आहे मी गॅसवर. आता त्याच्यामध्ये रवा घेतलाय बघा, बारीक रवा घेतलाय मी एक वाटी, आणि बारीक गॅसवरच आपल्याला हा रवा चांगला परतायचा आहे. आणि परतत असताना बघा अजिबात आपल्याला कलर चेंज नाही करायचा ह्या रव्याचा. आणि याच्यामध्ये आपण एकच चमचा फक्त तूप घालून घेऊया. एक मोठा चमचा मी तूप घालून घेतलंय आणि हे तूप सगळं आता ह्याला मिक्स करून घेत घेत आपण काय करूया, रवा चांगला मस्तपैकी भाजून घेऊया आपण. त्याच्यामधला कच्चापणा गेला पाहिजे बघा रव्यामधला, थोडासा ब्राउनिश असा कलर आला पाहिजे आपल्या रव्याला. बघा आता थोडासा कलर चेंज झाला, जास्तही नाही झाला आणि रवा मस्तपैकी फुललाय बघा. आता आपण काय करूया, रवा सगळा काढून घेऊया डिशमध्ये. रवा सगळा मी काढून घेतलाय. आता आपण खोबरं त्याच पॅनमध्ये घालून घेऊया. एक वाटी खोबरं घेतलंय मी, सुक्कं खोबरं खिसून घेतलंय, तेही चांगलं परतून घेऊया मस्तपैकी आपण. हे सगळं बारीक गॅसवरच करायचं आहे आपल्याला, मोठी गॅ मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर खोबरं करपेल आपलं, तर सारण आपल्याला मग कडवट लागेल. हे मस्तपैकी परतायचं खोबरंसुद्धा. खोबरंही आपलं परतून झालंय. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. जास्त वेळ लागत नाही बघा खोबरं परतायला, लगेच परतून होतं ते खोबरं. काढून घेऊया आपण खोबरंसुद्धा. आता त्याच पॅनमध्ये मी एक चमचा परत तूप घालून घेतलंय. थोडंसं तूप मेल्ट करायचं आहे. आणि इथं थोडेसे मी ड्रायफ्रूट घेतलेत बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. काजू आणि बदामाचे मी काप करून घेतलेत, ते त्या तुपामध्ये आता परतून घ्यायचे. हे केल्यानं काय होईल बघा, भाजल्यामुळं काय होईल की बाकूर जो आपण करतो, जे सारण आपण करतो ते सारण खूप दिवस टिकेल. त्याच्यामुळं आपण ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अगदी मिडियम गॅसवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे.
त्याच्यामध्येच मी खसखससुद्धा घालून घेतली एक चमचा, तीसुद्धा चांगली परतून घेऊया आपण त्या तुपामध्येच. जास्त वेळ लागत नाही बघा, खसखससुद्धा लगेच परतून होते. जास्त कडवट नाही करायचं आपल्याला, फक्त त्याचा कच्चापणा घालवायचा आहे. आता मनुकेसुद्धा मी याच्यामध्येच घालून घेतलेले आहेत, ते सुद्धा थोडेसे परतायचे, जास्त नाही परतायचे आपल्याला. आता मी गॅस बंद केला आहे बघा. थोडंसं गरम याच्यामध्येच आपण परतून घेऊया आणि हे सगळं परत काढून घेऊया. हे सारण महिनाभर तरी राहतं बघा, अशा पद्धतीनं केलं तर. आपण सगळं काढून घेऊया डिशमध्ये, त्याच डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सगळं आता आपण जिन्नस मिक्स करून घेऊया. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे निशुल्क आहे. आता मिक्सरमध्ये बघा मी साखर बारीक अशी दळून घेतली आणि ती दळत असताना त्याच्यामध्ये एक पाच पाच ते सहा वेलदोडे घालून घेतले होते. आणि ही साखरसुद्धा आपण याच्यामध्ये चांगली अशी मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आपलं सारण, करंजीमधलं सारण आपलं तयार झालं आहे. तुम्ही इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सारण एक महिना तर आरामात टिकतं बघा. आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण करंजीचं आवरण करतोय, त्यासाठी बघा मैदा घेतलाय मी इथं दोन वाट्या. वजनी म्हणाल तर हा पाव किलो असा मैदा आहे. आता ह्या मैद्यामध्ये थोडंसं चवीपुरतंच मीठ घालणार आहे मी, जास्त मीठ नाही घालायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे बघा. मीठ असलं की चव येते पदार्थाला. आणि याच्यामध्येच मी आता काय करणार आहे, मोहन म्हणून तूप घालून घेणार आहे. गावरान तूप आहे इथं, तुपाचा वापर केला आहे मी. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेल घातलं तरी काहीच हरकत नाही. दोन चमचे बघा मी घातले तिथं तुपाचे. आता हे तूप सगळं मैद्याला आपण चोळून घेणार आहोत. ते चोळायच्या आधी बघा याच्यामध्ये एक चमचा मी एक आणि थोडासा वरती म्हणजे दीड चमचा मी इथं रवा घालून घेतला आहे, बारीक रवा. करंजी आपली कुरकुरीत होण्यास मदत होईल बघा याच्यामुळे. आणि तर थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे मी, ते सुद्धा दोन चमचा घालून घेणार आहे. बेसन पीठ घातल्यामुळे बघा आपली करंजी एकदम खुसखुशीत होते. माझी आजीसुद्धा अशीच करायची. आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया आणि तूप सगळं ह्या मिश्रणाला आपण चोळून घेऊया. आता तूप ही सगळं मिश्रणाला मी चोळून घेतलंय बघा मस्तपैकी. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण एक गोळा असा मळून घेऊया. घट्टसर असा गोळा मळायचा आहे, जास्तही घट्ट नाही मळायचा, आपल्याला थोडासा लूज ठेवायचा आहे, कारण याच्यामध्ये आपण रवाही घातला आहे बघा, त्याच्यामुळे थोडासा लूजच ठेवायचा. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ सगळं आता मळून घेऊया व्यवस्थित असं. बघा पीठ मळून झालंय, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा. आता आपण रेस्ट करण्यासाठी हे पीठ दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊया. पीठ रेस्ट होतंय आपलं, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. आता करंजीमध्ये घालण्यासाठी आपण साठा तयार करतोय. तीन चमचे घेतलेत बघा, मी कॉर्नफ्लॉवर घेतलं इथं. तुम्ही आरारोटचा वापर केला तरी चालेल, ते नसेल तर मैदा घातला तरी सुद्धा चालेल. आता बघा इथं तीन चमचे मी घेतलेत कॉर्नफ्लॉवर आणि इथं याच्यामध्ये बघा तीन ते चार जेवढे लागतील तेवढे एक तीन ते चार चमचे आपण गावरान तूप घालून घेणार आहोत. आणि हे सगळं याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपण साठा तयार करून घेतोय बघा. खूप मस्त होतात ह्या करंज्या. माझी आणखी एक रेसिपी करंजीची आहे बघा, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी कलरचा वापर केलेला आहे, कलरच्या शंकर कलरच्या करंज्या केलेल्या आहेत, त्याही तुम्ही बघू शकता. बाजूलाच मी I but I बटनवर देते ते व्हिडिओ. आता आपलं पीठ रेस्ट करून झालंय, पीठ चांगलं मळून घेऊया आपण. माझ्या व्हिडिओवर बघा बऱ्याचशा रेसिपी आहेत दिवाळीच्या सुद्धा, तुम्ही बघू शकता. आता पीठ चांगलं मळून घेतलंय बघा मी. थोडंसं पीठ लावून घ्यायचं जर चिकटकत असेल तर. आता चपातीच्या साईजचे गोळे जसे आपण करतो ना तसे गोळे आपण आता काढून घेऊया याच्यामधून. जेवढे होतील तेवढे गोळे आपण आता काढून घ्यायचे, समान साईजचेच काढून घ्यायचेत बघा. कमी जास्त झालं तर आपण परत ते करू शकतो व्यवस्थित. पाच गोळे झालेले आहेत बघा माझे. चपातीसारखे गोल करून घ्यायचे ते आता. आता हे सगळे गोळे आपण बाजूला ठेवून देऊ आणि सगळे गोळे चपातीसारखे मस्त असे पातळ आपण लाटून घेऊया. खूप जुनी अशी ही रेसिपी आहे बघा. करंज्या खूप मस्त होतात, तुम्ही करून बघा. बघा आपण चपाती पातळ अशी लाटून घेतली, अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या सुद्धा आता मी लाटून घेणार आहे. बघा सगळ्या चपात्या माझ्या लाटून झालेत आता.
आता साठासुद्धा बघा आपण मगाशी करून ठेवलेला साठा जो आहे तो परत एकदा पेस्ट करायचा, चांगला चमच्याने हलवून घ्यायचा आणि ही सगळी पेस्ट आपण आता चपातीवर लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे बघा. त्याच्यामुळे काय होईल की आपल्या करंजीला मस्तपैकी लेयर सुटतील आणि करंजी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यास मदत होईल. व्यवस्थित असं लावून घेऊया आपण आणि एकावर एक टाकून दुसरी पोळी आता टाकून घेऊया आपण त्याच्यावर. दुसरी पोळीसुद्धा मी घालून घेतली बघा. थोडंसं प्रेस करायची म्हणजे आतमध्ये हवा वगैरे असेल तर ती निघून जाईल. त्याच्यावर परत सेम तीच प्रोसेस करायची आपल्याला, सगळीकडे साठा लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्यांवर मी आता असाच साठा लावून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा या पद्धतीने साठा लावायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा त्या पद्धतीने. आता सगळ्या पोळ्यांना मी साठा लावून घेतलाय. आता आपण त्याची गुंडाळी करून घेऊया. एकदम घट्ट असं करायचं आहे रोल आपल्याला करताना, लूज नाही ठेवायचा रोल आपल्याला, एकदम घट्ट असा रोल आपण आता हे करून घेऊया. तुम्ही इथं बघा चपात्यांचं प्रमाण कमी सुद्धा करू शकता. जर तीन चपात्यांचा रोल केला तरी सुद्धा करंजी तशीच होणार आहे आणि पाच चपात्यांचा केले सुद्धा तशीच होणार आहे. म्हणजे जास्त लेयर्स येतील मला वाटतं पाच चपात्यांचं केलं तर, तीन चपात्यांचं केलं तर थोडेसे कमी लेयर्स दिसतील. आता बघा रोल करून घेतलाय आपण व्यवस्थित असा. आता कट करून घेऊया आपण. बघा लेयर्स आपले दिसत आहेत बघा. आता आपण काय करूया, मस्तपैकी ह्याच्या आपण लाट्या पाडून घेऊया. आता व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनं करून घ्यायचंय आणि आता आपण त्याच्या लाट्या करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या हव साईजच्या हव्या असतील लाट्या तेवढ्या साईजच्या तुम्ही करून घ्या. मी छोट्या छोट्या अशा लाट्या करून घेणार आहे, मीडियम साईजच्याच घेणार आहे करून. तर सगळ्या लाट्या मी करून घेतलेत बघा. आता आपण हातावर घ्यायचं आणि असंच प्रेस करायचं आणि सगळ्या लाट्या आपण अशाच प्रेस करून आता ठेवून देऊया. व्हिडिओमध्ये दाखवले बघा त्या पद्धतीने प्रेस करायचं आहे, म्हणजे लेयर्स मस्तपैकी सुटतील आपल्या करंजीला.
आता आपण करंजी लाटायला सुरुवात करूया. एक लाटी घ्यायची, थोडीशी प्रेस करायची आणि आपल्याला ही पलटी करायची नाही आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा त्या पद्धतीनं एकदम हलक्या अशा हाताने ही लाटून घ्यायची, कारण याच्यामध्ये आपण साठा लावला आहे त्याच्यामुळे ती नाजूक हातानेच आपल्याला लाटावी लागेल. जास्त दाब देऊन जर लाटली तर बघा करंजी फुटेल आपली, सारण सगळं तेलामध्ये निघेल बाजूला, त्याच्यामुळे एकदम नाजूक हातानेच ती लाटून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा. परत मी लाटी सगळी लाटून घेतली की पलटी केली बघा, तो भाग खाली ठेवायचा आणि हा भाग वरती घ्यायचा आहे आता. आणि कडेला मी पाणी लावून घेणार आहे. तुम्ही दूधसुद्धा लावू शकता, पण दूध जर लावलं तर करंजीचा वास येईल, जास्त दिवस टिकणार नाहीत करंज्या, त्यामुळे मी दूध नाही लावला इथं. आता आपण सारण याच्यामध्ये भरून घेऊया. तुम्हाला जितकं हवं तितकं सारण तुम्ही करंजीमध्ये भरून घेऊ शकता. एकदम गच्च असं सारण भरून घ्यायचं बघा, त्याच्यामुळं करंजी आपली अजिबात अशी खुळखुळ वाजते बघा करंजी नंतरनं तळल्यानंतर, तशी वाजणार नाही. त्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये सारण जास्त भरा आणि सारण भरलं की व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीनं आपल्याला ते सील करून करून घ्यायचे सगळं. अशा पद्धतीने सगळं आपण सील करून घेणार आहोत आता. आणि गच्च असं दाबून घ्यायचं आहे बघा. आता आपण याच्यावर काय करूया, फोर्कच्या मदतीने डिझाईन करून घेऊया. तुम्ही करंजीच्या साच्यामध्ये घालून सुद्धा ती करंजी करून घेऊ शकता, पण ही साठ्याची करंजी आहे, खूप नाजूक असते बघा, त्याच्यामुळं फोर्कच्या मदतीनेच आपण काय करूया, ह्याला मस्तपैकी डिझाईन करून घेऊया अशा पद्धतीने. किंवा असा चमचासुद्धा मिळतो बघा बाजारामध्ये, त्यांनीसुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. आता आपली करंजी तयार झाली आहे, आपण ठेवून देऊया आणि त्याच्यावर लगेच झाकून ठेवायचं आहे. आणखी एक करंजी दाखवते बघा, व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे आणि एकाच साईडने साईड पलटी नाही करायची आपल्याला. जेव्हा करंजीमध्ये सारण भरायचं तेव्हाच पलटी करायची आपल्याला साईड. आता सगळ्या करंज्या माझ्या करून झालेत. आता आपण तेलही ठेवलं आहे बघा मी गरम व्हायला, तेल आपलं गरम झालं आहे. गॅस मिडियम टू लोच ठेवायचं आहे आपल्याला. फास्ट गॅसवर आपल्याला करंज्या नाही तळायच्या, नाहीतर त्या कुरकुरीत होणार नाहीत, मऊसूत पडतील. आता एक एक करंजी आपण तेलामध्ये सोडूया. तुमच्या कढईमध्ये जितक्या बसतील तितक्या तुम्ही करंज्या सोडू शकता.
मी चार करंज्या सोडलेत बघा. आणि करंज्या सोडल्या की एक एक दोन सेकंद हात नाही लावायचा त्याला अजिबात. थोड्या वेळाने बघा एक दोन सेकंदांनी त्याच्यावरती तेल आपण झाऱ्याच्या मदतीने सोडणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवले बघा या पद्धतीने, कारण ह्या करंज्या खूप नाजूक आणि खूप खुसखुशीत अशा होतात, त्याच्यामुळे फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे अलगद अशाच त्या उलटायच्या बघा. बघा आपल्या करंजीला एकदम लेयर सुटलेले दिसत आहेत बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आता थोड्याशा ब्राउनिश अशा कलरवर मी करंजी सगळी तळून घेणार आहे आणि मीडियम टू लो गॅसवरच मी करंज्या ह्या सगळ्या तळून घेणार आहे बघा. वेळ जरा थोडासा लागतो पण करंजी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होते. आता करंजी झाली आपली बघा, आता आपण काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही लेयर्स बघा आपल्या करंज्यांना किती मस्त आलेत. अलगद अशा सगळ्या करंज्या आता मी काढून घेतलेत.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता उरलेल्या करंज्यासुद्धा मी तेलामध्ये सोडलेत बघा आणि अशा पद्धतीने तेल त्याच्यावरती सोडायचं आहे. असं तेल सोडल्यामुळं काय होईल बघा, लेयर्स आपले दिसतील मस्तपैकी. आणि उलटपुलट करून बघा, ह्या बाजूने तीन सेकंद त्या बाजूने तीन सेकंद अशी आपल्याला करंजी खरपूस अशी मस्तपैकी भाजून तळून घ्यायची आपल्याला. बघा सगळ्या करंज्या व्यवस्थित अशा मी तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही लेयर्स बघा आपल्या करंज्यांना किती मस्त सुटलेत. अजून थंड नाही झालेल्या करंज्या बघा, अजूनही गरमच आहेत. तुम्हाला जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता बघा, त्याचे लेयर्स बघा किती मस्त आलेत त्याला. एकदम कमी वेळामध्ये कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या करंज्या होतात. एक करंजी आपण तोडून बघूया. बघा आतमध्ये प-, पडदे बघा किती मस्त दिसतात आपल्या करंजीला आणि एकदम मस्त झालेले आहेत आपल्या करंज्या. तुम्ही अशाच करंज्या बनवा ह्या दिवाळीला. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.